फार पूर्वी एका छोट्याशा गावाच्या काठावर घनदाट जंगल होते. या जंगलाच्या मध्यभागी एक जुने, रहस्यमय आणि जादुई घर होते. लोक म्हणायचे की हे घर एका प्राचीन जादूगाराचे आहे, जो इथे राहत होता. पण आता ते घर उजाड झाले आहे. गावातील लोक या घराजवळ जायला घाबरत होते, कारण घराभोवती विचित्र घटना घडत असत. कधी घरातून विचित्र आवाज यायची, तर कधी वाऱ्याशिवाय खिडक्या उघडून बंद व्हायच्या. गावात अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. अर्जुनला लहानपणापासूनच साहस आणि गूढ गोष्टींमध्ये रह रस होता. गावातील वडीलधाऱ्यांकडून त्या जादुई घराच्या कथा त्याने अनेकदा ऐकल्या होत्या. पण या गोष्टींवर त्याचा कधीच विश्वास बसला नाही. त्याला वाटले की हे सर्व म्हातारे फक्त मुलांना घाबरवण्यासाठी सांगतात. एके दिवशी अर्जुनने ठरवले की तो स्वतः जादुई घराला भेट देईल आणि रहस्य जाणून घेईल. अर्जुनने त्याच्या काही मित्रांशी याबद्दल बोलले, परंतु सर्वांनी त्याला नकार दिला. मित्रांना त्या घरची भीती वाटत होती, पण अर्जुनचे धाडस आणि उत्सुकता कमी झाली नाही. त्याने हिंमत एकवटली आणि एका सकाळी तो जंगलाकडे निघाला. त्याच्याकडे एक छोटी टॉर्च, एक दोरी आणि काही अन्न होते. जंगलात प्रवेश करताच त्याला सूर्याचा हलका प्रकाश झाडामधून गाळ गळताना दिसला. पण जसा जसा तो घराजवळ आला, तसे तसे जंगल घनदाट होत गेले. थोड्याच वेळात अर्जुन ते जादुई घरासमोर उभा होता. हे घर खूप जुने आणि मोठे होते, ज्याच्या भिंती शेवाळाने झाकलेल्या होत्या. खिडक्यांवर धुळीचा जाड थर होता आणि दरवाजा जुन्या लोखंडाचा होता, ज्याला कालांतराने गंज चढला होता. अर्जुनने दार ठोठावले, पण काहीच उत्तर नव्हते. त्याने दरवाजा ढकलला. काही प्रयत्नानंतर दार ढकलण्याच्या आवाजाने उघडले. अर्जुन हळूच घरात शिरला. आतील वातावरण खूप विचित्र होते. घरातील सर्व काही वेळेत गोठलेले दिसत होते. फर्निचरवरची धूळ, भिंतीर भिंतींवर विचित्र चित्र आणि फरशीवर विखुरलेली जुनी पुस्तकं होती. घराच्या भिंतींवर काही चित्रे जादुई दिसली. काही पेंटिंग्समध्ये एक मोठा ड्रॅगन आरामात होता, तर काहीमध्ये आकाशातून तारे पडत होते. अर्जुनला जणू काही वेगळ्याच विश्वात विश्वात प्रवेश केल्याचा भास झाला. एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना त्याला थोडी हालचाल जाणवली.
अचानक एक मोठे कपाट स्वतःच उघडले आणि त्यातून एक जुने पुस्तक पडले. अर्जुनने पुस्तक उचलले आणि पाहिले की ते काही सामान्य पुस्तक नव्हते. पुस्तकाची पाने सोनेरी अक्षरात लिहिलेली होती आणि पर प्रत्येक पानावर काही विचित्र मंत्र आणि चित्रे होती. अर्जुनने एक पान उघडले आणि त्यात एक खास मंत्र लिहिलेला दिसला. त्याला वाटले की घराचे काही रहस्य उघड करण्याचा हा मंत्र असू शकतो. त्याने मंत्र मोठ्याने वाचला. अर्जुनने मंत्र पूर्ण करताच घरात गोंधळ सुरू झाला. जुन्या भिंती हादरू लागल्या, फरशीवरील दगड हलू लागले आणि सर्वत्र तेजस्वी प्रकाश पसरू लागला. अर्जुन घाबरला, पण तो मागे हटला नाही. काहीतरी जादुई घडत आहे असे त्याला वाटले. अचानक एक दरवाजा उघडला, जो त्याने आजपर्यंत पाहिला नव्हता. या दरवाजाने घराच्या खालच्या तळघरात नेले. अर्जुनने हिंमत एकवटून त्या तळघरात जाण्याचा निर्णय घेतला. खाली गेल्यावर त्याने पाहिले की तिथे एक मोठी खोली होती, जी खूप विचित्र होती. खोलीच्या मध्यभागी एक चमकणारा गोळा होता आणि आजूबाजूला विचित्र प्रकाश होता. अर्जुन हळूहळू बॉलजवळ आला आणि त्याला स्पर्श करताच संपूर्ण खोली प्रकाशाने भरून गेली. अचानक एक म्हातारा जादूगर त्याच्यासमोर आला. त्याची लांब पांढरी दाढी होती आणि त्याच्या डोळ्यात खोल बुद्धी दिसून येत होती. जादूगर म्हणाला, तुझे धैर्य आणि जिज्ञासा तुला इथे घेऊन आले आहे. मी या जादुई घराचा रक्षक आहे. वर्षापूर्वी मी या घरात शक्तिशाली जादू कैद केली, जेणेकरून ती कोणत्याही दुष्ट व्यक्तीच्या हाती लागू नये. पण आता या शक्तीचा योग्य वापर कसा करायचा हे शिकवण्याची वेळ आली आहे. अर्जुनने आश्चर्याने विचारले, पण मी एक सामान्य मुलगा आहे. मी या जादूचे काय करू शकतो? जादूगर हसला आणि म्हणाला, प्रत्येक माणसामध्ये काहीतरी खास असते. ही जादू फक्त त्यांच्यासाठीच काम करते ज्यांच्या हृदयात धैर्य आणि सत्य आहे. ही शक्ती तुम्ही जगाच्या भल्यासाठी वापरू शकता. पण लक्षात ठेव, जादू ही एक जबाबदारी आहे. त्याचा गैरवापर विनाशकारी असू शकतो. यानंतर जादूगराने अर्जुनाला त्या जादूच्या पुस्तकातील सर्व मंत्र आणि या शक्तीचा योग्य वापर कसा करता येईल हे शिकवले. अर्जुनाने सर्व काही काळजीपूर्वक शिकले आणि हळूहळू एक सक्षम जादूगर बनला.
गावाला मदत करण्यासाठी त्याने जादुई शक्ती वापरल्या. गावात काही संकट आले की अर्जुन आपल्या जादुई शक्तीने लोकांना मदत करायचा. पूर्वी ते जादुई घराला घाबर घाबरणारे गावातील लोक आता त्याकडे आदराने आणि प्रेमाने पाहू लागले. अर्जुनने आपल्या ज्ञानाने आणि जादूने केवळ गावालाच फायदा दिला नाही, तर त्याने जगाचे कानाकोपऱ्यात मदतीचा हात पुढे केला. हळूहळू तो एक महान जादूगर म्हणून प्रसिद्ध झाला आणि त्याच्या नावाच्या कथा दूरवर पसरल्या. अर्जुनने ते जादुई घर कधीही सोडले नाही. ते घर आता केवळ एक रहस्यमय ठिकाण राहिले नव्हते, तर अर्जुनाचे घर बनले होते, जिथे तो शहाणपणा, धैर्य आणि जादूने राहत होता. काही वर्षानंतर जेव्हा अर्जुन म्हातारा झाला, तेव्हा त्याने त्याच्या जादुई शक्तींचा वारसा घेण्यासाठी अधिक योग्य व्यक्तीचा शोध घेतला आणि म्हणूनच ते जादुई घराचे कथा पिढ्यानपिढ्या पुढे जात राहिल्या, जिथे प्रत्येक वेळी एक नवीन नायक उदयास येईल, जो जगाच्या भल्यासाठी त्याच्या जादूची शक्ती वापरेल. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.